नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. गांधीनगर ग्रामपंचायत आणि भारतीय जनता पार्टी गांधीनगर शाखेच्या वतीने गांधीनगर इथल्या म्हसोबा मंदिरमधील पाच मंदिरांची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये माजी आमदार अमल महाडिक यांनी सहभाग घेतला. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रीराम मंदिरमध्ये श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये प्रत्येक गावातील मंदिरांची स्वच्छता करण्याचे आवाहन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या ग्रामपंचायत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने म्हसोबा मंदिर परिसरातील श्री महादेव मंदिर, श्री साईबाबा मंदिर, गणपती मंदिर, झुलेलाल मंदिर स्वच्छता करण्यात आली. यामध्ये माजी आमदार अमल महाडिक, सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच पूनम परमानंदानी, बक्षाराम बटेजा, अमित बटेजा, सरिता कटेजा, गजेंद्र हेगडे, मेघा मोहिते, श्रीचंद पंजवानी, विनोद आहुजा, मुकेश अडवाणी, राजकुमार अडवाणी, मनोज अडवाणी, पप्पू चूग, बंडू सुंदरानी, अजय आहुजा, विनोद नरसिंगानी, राजू टोमके, ग्रामसेवक रांझा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी उपस्थित होते.